श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं आपण संपुट लावून पारायण कशा पद्धतीने करू शकतो. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, तर तुमच्या काही इच्छा असतात त्या पूर्ण होत नाहीये, बरीचशी सेवा केली गेली, संकल्पयुक्त सेवा केल्या गेल्या तरी देखील आपलं जे एखादी काम अडलेलं आहे ते पूर्ण होत नाही, किंवा आजारपण घरात आहे ते जातच नाही, किंवा बरेचशा गोष्टी घडल्या, घराचं काम असू दे, घराचं लोन आहे, एखादी कागदासाठी अडकलेलं आहे, लग्नाचं आहे, लग्न जमत नाही, बऱ्याचशा गोष्टींना अडथळा येत आहे, नोकरीसाठी प्रमोशन होत नाहीये, अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या असतात त्यांना अडथळे येत असतात आणि आपलं जे संकट असतं ते निवारण होत नाही. यासाठी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं संपुट लावून पारायण करायचं असतं. ज्या प्रकारे आपण गुरुचरित्र पारायण संपुट लावून करत असतो, दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ जो असतो तो देवीचा मंत्र लावून संपुट लावून मंत्राचा संपुट लावून आपण पारायण करत असतो. दासबोध जो गजानन महाराजांचा विजय गजानन विजय ग्रंथ जो आहे त्याचं देखील संपुट लावून पारायण केलं जातं. तर अशा बरेचसे ग्रंथांचं केलं जातं. त्याच प्रकारे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं देखील संपुट लावून पारायण केलं जातं की जेणेकरून आपले जे विघ्न असतात ते निवारत असतात आणि ते म्हणजेच आपल्या तारक मंत्राने. tarak mantra हा म्हणजे एक अमृता समान मानला जातो. tarak mantra जो असतो तो आपल्याला संपूर्ण दुःखातून, आजारपणातून, तसेच तुम्हाला सांगेल आपल्या भक्तांच्या सगळं दुःख हरण करणारा जो आहे तो म्हणजेच tarak mantra आहे. सगळ्या संकटांमधून जो काढणार आहे तो tarak mantra आहे. तर तारक मंत्राचं संपुट लावून श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण तुम्हाला करायचं आहे. तर तुमची काही इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल तर बऱ्याचशा अडचणी येत असतील, खूप सेवा झाल्या तरी देखील पूर्ण होत नाही, तर तुम्हाला सांगेल नक्कीच पारायण तुम्ही संपुट लावून तारक मंत्राचं संपुट लावून पारायण करू शकतात. आता पारायण कधी सुरू करावं, कसं सुरू करावं, नियम काय असतात, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे, म्हणून व्हिडिओ हा पूर्ण बघा. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल पारायण सुरुवात करायला आपला गुरूंचा वार म्हणजे गुरुवार. गुरुवारच्या दिवशी तुम्ही अवश्य चालू करू शकतात. कुठल्याही गुरुवारी तुम्ही पारायण चालू करू शकतात. पारायण चालू करत असताना गुरुवारच्या दिवशी तुमच्या जवळ जर स्वामी समर्थ महाराजांचं मठ असेल, केंद्र असेल तर नक्कीच जा, नसेल तर दत्त महाराजांचं मंदिर असेल तिथे गेलात तरी देखील चालेल. नारळ खडीसाखर न्यायचं, त्यांना साकडं घालायचं की मला अशी अशी अडचण आहे, त्यासाठी मी तुमची संकल्पयुक्त अशी सेवा करत आहे, जे काही तुमची इच्छा असेल ती सांगावी आणि माझ्याकडून सेवा करून घ्या अशी प्रार्थना करायची आहे. हे साकडं घालणं झालं, हे तुम्हाला तिथे महाराजांना सांगायचं आहे. त्यानंतर घरी आल्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसून संकल्प करायचा आहे आणि संकल्पामध्ये तुमची जी अडचण असेल तुमचं पूर्ण नाव घ्यायचंय, तुमचं पूर्ण गोत्र सांगायचं, नाव घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही कोणत्या अडचणीसाठी करत आहेत, कोणती सेवा करत आहेत, कोणत्या मंत्राचं संपुट लावत आहेत ते देखील तुम्हाला बोलायचं आहे, म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प करणं आणि सोडणं एकच असतं, नंतर तुम्हाला संकल्प सोडायचं गरज नाही. आता तुम्ही किती दिवस करणार आहेत किंवा किती पारायण करणार आहेत ते सुद्धा तुम्हाला संकल्पामध्ये म्हणायचं आहे. तुम्ही तीन करू शकतात, सात करू शकतात किंवा अकरा करू शकतात, तुमचे काम जसे आहेत. आता तुम्ही जर म्हणाल की घर माझं होत नाहीये, घरासाठी मला करायचं आहे आणि तीनच पारायण मी करेल तर असं चालत नाही. त्यासाठी तुम्हाला पारायण देखील जास्तीचे करावे लागतील. सेवा जेवढी जास्त कराल तेवढे तुमचे विघ्न येणारे दूर पटापट होतील. एकशे आठ पारायण नक्कीच करा. तुमचं जेवढं काम मोठं असेल तेवढेच तुम्ही पारायण करा असं मी तुम्हाला सांगेल. तुम्ही जर कमीमध्ये, हे काही आपलं ते स्वामी समर्थ महाराज आहेत, ते काही आपलं कोणी माणूस नाही की तुम्ही इकडून देताय आणि तिकडून घेतायत. आपलं कर्मभोग आपले काय आहे ते आपल्याला माहिती नसतं. ते कमी होण्यासाठी आपल्याकडून स्वामी समर्थ महाराज जे असतात ती सेवा करून घेत असतात, हे लक्षात घ्या. कमी मध्ये कधीही जास्तीचं आपण म्हणजे आशा करणं हे लाभ किंवा हा स्वार्थ झाला आपला, त्यामुळे अशी गोष्ट करू नका. तर आता आपल्या विषयाला सुरुवात करते, पारायण कशा पद्धतीने करावं, त्यानंतर तुम्हाला नियम अटी जे असतं उद्यापन कसं करावं ते नक्कीच मी नंतर सांगते. तर सगळ्यात आधी सांगेल, वेळ एक ठेवायची आहे. सगळ्यात आधी महत्वाचं, तुमची चटई जी बसण्याची असते ती तुमची, ग्रंथ तुमचा, तुमची जपमाळ तुमची स्वतःची असावी. वेळ एकच ठेवा, तुम्हाला जसा जमेल तसा वेळ ठेवू शकता, सकाळी, दुपारी, संध्याकाळी. फक्त बारा ते साडेबारा जो असतो तो कालावधीमध्ये तुम्ही सेवा करू नका. वेळ एक ठेवणं म्हणजे खूप महत्वाची गोष्ट आहे. तुम्हाला जर इच्छा पूर्ती करायची म्हणजे त्यासाठी करायची असेल सेवा तर वेळ देखील एक ठेवायचा नक्कीच प्रयत्न करा. एकाच दिवस इकडे तिकडे झालं तर चालेल. तर तुम्हाला स्वामी स्तवन सगळ्यात आधी म्हणायचं आहे. त्यानंतर एक माळ जप स्वामी समर्थ महाराजांचा घ्या, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप घ्या आणि आपल्या कुलदेवीला नमस्कार करावा, कुलदेवीची आज्ञा घ्यावी, त्यानंतरच आपण पुढे पाऊल टाकायचा असतो. आणि नंतर तुम्हाला सांगेल श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातला पहिला अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला tarak mantra एक वेळा म्हणायचा आहे.
एक वेळा म्हणू शकतात, तीन वेळा म्हणू शकतात, पाच वेळा किंवा सात वेळा, तुमच्या इच्छेनुसार तुमच्या वेळेनुसार म्हणू शकतात. परत तुम्हाला सांगेल दुसरा अध्याय पठण करावा. दुसरा अध्याय पठण केल्यानंतर परत तुम्हाला tarak mantra म्हणायचा आहे. एक वेळा म्हणा तुमच्या इच्छेनुसार, पण मात्र पहिल्या दिवशी जशी सेवा तुम्ही करणार आहे तशीच सेवा तुम्हाला एकावन्न दिवस किंवा एकशे आठ दिवस करायची आहे. असं नाही की आज मला वेळ आहे मग एवढ्या वेळेस बोलते आणि उद्या वेळ नाही एवढ्या वेळेस बोलणार. तर या प्रकारे तुम्ही वाचन करायचं आहे. तिसरा अध्याय पठण करा, परत tarak mantra तुम्हाला म्हणायचा आहे. तर प्रत्येक अध्यायाला एकवीस अध्याय आहेत आपले. एकवीस अध्याय पठण केल्यानंतर एकवीस वेळा एक एक अध्याय पठण करून tarak mantra तुम्हाला म्हणायचा आहे. या पद्धतीने याला म्हणतात संपुट लावणं. तर हे तुम्ही संपुट लावून तुम्हाला पारायण हे पूर्ण करायचं आहे. पारायण पूर्ण केल्यानंतर तुम्हाला महाराजांची आरती म्हणायचे, महाराजांना नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे, हे लक्षात घ्या. दररोज दररोज तुम्हाला आरती नैवेद्य हा दाखवायचाच आहे. तुम्हाला सांगेल उपवास करू का, तर नाही, उपवास नाही करायचे. मांसाहार टाळायचा प्रयत्न करायचा. नियम कोणते, तर मांसाहार नक्कीच टाळा. ब्रह्मचर्य नाही पाळली तरी देखील चालेल. परान्न वर्ज्य करायचं आहे. या गोष्टी ज्या आहेत त्या पाळायच्या आहेत. तुम्ही गावी गेले मी तिथे करू का, सासर असेल तर नक्कीच चालेल. सासरी आपलंच घर असतं, पण माहेरी सेवा करत नाही. माहेरी हे आईचं घर असतं, कुळ वेगळं असतं, त्यामुळे तिथे आपण करू शकत नाही. तो दिवस तुम्ही स्किप करायचा, सेवा करायची नाही. मात्र सासरी आपण करू शकतो आणि आपल्या घरी आपण करू शकतो. तर या प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. या प्रकारे आपल्याला नियम पाळायचे आहेत. मांसाहार आता आपण जो सेवा करणार आहे त्यांनी नक्कीच हे खाऊ नये. मात्र तुम्हाला बनवायला चालेल का, तुमची सेवा तुम्ही सकाळी आवरून घ्या, सगळ्या काही गोष्टी करा. घरातले खात असतील तर त्यांना तुम्ही बनवून देऊ शकता. मात्र जो पारायण करणार आहे त्याने खायचं नाही जोपर्यंत सेवा तुमची पूर्ण होत नाही तोपर्यंत. मासिक धर्म आला तर तुमचे ते चार दिवस सेवा स्किप करा, पाचव्या दिवशी तुम्ही सेवा करू शकतात. सुतक आलं तर सुतक इर्धी जे येतात ते तेरा दिवस सेवा स्किप करा, त्यानंतर पुढे कंटिन्यू करा तरी देखील चालेल. आता एका ताईंचा मला एक प्रश्न होता की ताई माझे गुरुवार चालू आहेत तर किंवा स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण चालू आहे, तर माझा मासिक धर्म अचानक म्हणजे आलेला आहे, मागचा गुरुवार देखील गेला आणि आठ दिवस झाले अजून सुद्धा मला त्रास होत आहे, तर ब्लिडिंग वगैरे चालू आहे, तर मग मी आता सेवा करू शकते का? तर तुम्हाला सांगेल असा एखादी महिलांना जर असा त्रास असेल तर तुम्हाला सांगेल जोपर्यंत तुमचा हा प्रॉब्लेम चालू असतो ब्लिडिंग होणं तोपर्यंत तुम्हाला सेवा चालत नाहीत. त्यांचं गुरुचरित्र पारायणाचं पण विचारलं त्यांनी आणि स्वामी चरित्र सारामृत या गुरुवारच्या सेवेचं पण विचारलं. तर तुम्हाला महिलांना सांगेल एखादी महिलेला जर असा त्रास असेल तर तुम्हाला तोपर्यंत चालणार नाही. जोपर्यंत तुमचा शारीरिक हा त्रास चालू राहील तोपर्यंत तुम्हाला सेवा करायला चालणार नाही. जोपर्यंत पूर्ण शुद्ध होत नाही तोपर्यंत कुठलीही सेवा तुम्ही करू नका असं मी तुम्हाला सांगेल. कारण आपल्याला स्वतःला शरीराला देखील त्रास असतो, आपली मानसिकता देखील नसते. माझं काही त्याच्यात म्हणजे दुसरा दृष्टिकोन नाही, पण चालत नाही असं मी तुम्हाला इथे सांगेल, माझ्या परीने तरी सांगते. शेवटी तुम्हाला जे घ्यायचं ते घेऊ शकतात. तर ही सेवा जी आहे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची सेवा अशी उत्तम अशी सेवा आहे. आणि तुमचं खरंच काहीतरी काम होत नसेल तर सगळे दुःख हरण करणारा म्हणजेच tarak mantra. तारक मंत्रामध्ये खूप मोठी पॉवर आहे.
ज्या दिवशी उद्यापन असेल, आपले एकशे आठ पारायण पूर्ण झाल्यानंतर त्या दिवशी गोडाचा नैवेद्य आपल्या घरामध्ये बनवायचा आहे. महाराजांना नैवेद्य आपण दाखवायचा आहे. त्यानंतर शक्य झालं तर एक जोडपं जेवू घालायचं आहे. नाहीच काही तर एक सुवासीन मिळाली तर तिला हळदी कुंकू, तिची ओटी भरावी, तिला जेवण खाऊ घालावं. नाहीच काही तर ब्राह्मण बाबा असतील तर ब्राह्मण बाबांना आपण शिदा देऊ शकतो. तसंच काहीतरी अन्नदान म्हणून देखील आपण करू शकतो किंवा मग नाहीच काही शक्य झालं तर एखाद्या मंदिरात आपण दान करायचं आहे. या प्रकारे उद्यापनाची सांगता आपल्याला आपल्या अनुष्ठानाची करायची आहे.
तर tarak mantra जो आहे त्याचं संपुट आपल्याला एक एक अध्यायाला लावायचा आहे. tarak mantra हा स्वतः स्वमुखातून महाराजांनी आपल्याला दिलेला आहे, संजीवनी म्हणून त्याला ओळखलं जातं, हे लक्षात घ्या. मात्र tarak mantra म्हणताना एक एक शब्दाचा अर्थ म्हणून तुम्ही घ्या. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, या आपल्या मनाला आपण सांगायचं आहे. आणि नक्कीच बघा तुमच्या स्वतःमध्ये हे एकशे आठ पारायण होतं तोपर्यंत तुमची इच्छापूर्ती तर होते किंवा नाही होते, पण तुमच्यामध्ये बदल खूप प्रमाणात घडून येत असतात. स्वतःचं मन हे खंबीर बनत असतं, हे लक्षात घ्या. कुठेतरी आपला फायदा नक्कीच होणार आहे. तुमची इच्छा पूर्ण मध्येच झाली तर कधीही अनुष्ठान जे आपलं चालू आहे सोडू नका असं मी तुम्हाला सांगेल. आपण जेवढा संकल्प केला आहे तेवढे पारायण आपण पूर्ण करायचे आहेत आणि महाराजांना सांगायचे हात जोडून, त्यांना जे काही तुम्ही इच्छा पूर्ण केली ते तुम्हाला व्यक्त करायची आहे. जर तुमची इच्छा पूर्ण झालीच नाही, पूर्ण पारायण झाले ते देखील महाराजांना सांगा की असं म्हणू नका की माझ्याकडनं सेवा करून घेतली पण मला फळ दिलं नाही. तर हे बघा, आपलं कधीतरी कुठेतरी कर्मभोग असतात, ते आपल्याला भोगायचेच असतात. महाराजांना तुम्ही आवडणाऱ्या व्यक्ती असणार किंवा आवडणारे सेवेकरी असणार, म्हणून महाराजांना तुमच्याकडून अजून सेवा करून घ्यायची असेल असा दृष्टिकोन आपला ठेवायचा आहे. आपले कर्माचे भोग जे असतात ते कमी करण्यासाठी आपल्याकडून महाराज हे सेवा करून घेत असतात. म्हणून कधीही मन नाराज करू नका. जरी इच्छा पूर्ण झाली नाही तर महाराजांच्या चरणी प्रामाणिकपणे तुम्ही सेवा जी असते ती अर्पण करा, नक्कीच एक दिवस तुमची इच्छा पूर्ण होईल, हे मी तुम्हाला शब्द देते. फक्त सेवा करताना प्रामाणिक राहा, कोणाशी खोटं बोलू नका, कोणाची निंदा नालस्ती करू नका, एवढंच सांगेल. आणि परान्न वगैरे वर्ज्य करायचा नक्कीच प्रयत्न करा आणि कोणाची निंदा नालस्ती बिलकुल करू नका हे सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. काही अडचण असेल, काही प्रश्न असेल तर नक्कीच विचारा, पुरेपूर तुमचा प्रश्नाचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.